बघा, आयुष्याच्या प्रवासामध्ये स्वामींची साथ असणे, आपल्या आयुष्यात स्वामींचा आपल्यावर वलय कवच असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. स्वामींची साथ आपल्या आयुष्यात खूप जास्त मोलाची असते. जिथे सगळे माघार घेतात तिथे फक्त आणि फक्त आपले स्वामीच महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळतं तो कधीच पळवाट काढत नाही किंवा तो कधीच कोणत्याही प्रॉब्लेममध्ये गुंतत नाही. स्वामी नेहमीच आपल्या आयुष्यात आपल्या सोबत असतात. आज जर आपण बघितलं तर हा कलियुग आहे. त्याचप्रमाणे कलियुगामध्ये प्रत्येकाला लगेच उत्तर हवं असतं. एखादी भक्ती केली का मला लगेच सेवेचं फळ मिळालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज आहोंना 7 वाजेलाच मीटिंगला जायचं होतं, त्यासाठीच अहो मीटिंगला गेले. नंतर मी माझं आवरलं, छान असं तयार वगैरे झाले, देवपूजा वगैरे झाली आणि लगेचच इथे तारक मंत्राचं स्मरण करत करत, श्रवण करत करत स्वयंपाकाला लागले. कारण घरात कुणीही नसतं किंवा अहो असले तरीसुद्धा आम्ही सकाळी तारक मंत्र नक्कीच ऐकतो. तारक मंत्र ऐकल्यावर मनावर जे काही आपलं चिंतन असतं, मनामध्ये आपण एखादा विचार करतो, मनावर छोटं मोठं ओझं असतं किंवा कोणत्या तरी एखाद्या प्रॉब्लेममध्ये आपण गुंतलेलो असतो. पण जेव्हा आपण तारक मंत्राचं पठण करतो ना, तेव्हा अगदी आपलं मन आणि घरातील नकारात्मकता निघून घरामध्ये छान असं सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होतं. घरामध्ये छान प्रसन्न वाटतं आणि मग आपल्याला तारक मंत्राचं पठण केल्यावर कळतं का आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट ही अशक्य नाहीये. अशक्य ही शक्य करतील स्वामी. दररोज तुम्ही जर सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजेनंतर छान असं स्वयंपाक करता करता तारक मंत्राचं पठण केलं ना, तर तुमच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट तुम्हाला कधीच कठीण वाटणार नाही. बघा, स्वामी समर्थ महाराज नेहमी संयम शिकवतात. आज सगळ्यांना लगेच उत्तर हवं असतं. या कलियुगामध्ये प्रत्येकाला लगेच निकाल हवा असतो, पण स्वामी महाराज कधीही घाई करत नाही. ते वेळेवर काम करतात. संयम हीच त्यांची पहिली पायरी आहे, ही पहिली शिकवण आहे. आपण थांबणं म्हणजेच हार नाही, थांबणं म्हणजेच तयारी आहे. स्वामी महाराज योग्य क्षणाची वाट पाहायला आपल्याला लावतात आणि जे टिकून राहतात त्यांनाच ते योग्य असं फळ मिळत असतं. अस्थिर मनाला ते स्थिर करतात, घाई करणाऱ्यांना ते थांबवतात आणि शांत राहणाऱ्यांना ते पुढे नेतात. स्वामी मार्ग हा आपला मार्ग कधीच चुकू देत नाही. महाराज आपल्या पाठीशी क्षणोक्षणी उभे असतात, क्षणोक्षणी पाठीशी असतात. बघा, एखाद्याला वाटतं का तुम्ही खूपच थांबत आहात, हार मानत आहात, तर थांबणं म्हणजे हार मानणे नाही. तर जेव्हा आपण थांबतो आणि आपली सेवा कंटिन्यू सुरूच असते, त्यांच्यावर दृढ निष्ठा असते की आपल्या आयुष्यात जे होईल ते योग्यच होईल. मग आज माझं काम होऊ दे किंवा नको होऊ दे, पण येणारा काळ, येणारा क्षण हा माझ्या आयुष्यात अगदीच आनंद घेऊन येणार आहे आणि हे आपल्यापेक्षा त्यांना जास्त ठाऊक असतं. म्हणून थांबणं म्हणजे आपल्याला थोडंसं जे दुःख आहेत, कष्ट आहेत ते सहन करण्याची ताकदसुद्धा तेच देतात. मन आपण स्थिर करतो जेव्हा आपण नामस्मरण करतो, सेवा करतो, सेवेचे प्रारब्धाचे भोग आपले संपले जातात, तेव्हाच आपण सेवेमध्ये येतो आणि निश्चितच आपलं मनाला स्थिरता, अस्थिरता निर्माण होते. तुम्ही जर बघितलं तर आजच्या युगामध्ये प्रत्येकाला लगेच आज जरी पेपर दिला का 8 दिवसामध्ये किंवा लगेच असं वाटतं का मी पास झालो पाहिजे, मला नोकरी लागली पाहिजे, एखादा उद्योगधंदा सुरू केला का लगेच माझ्याकडे कस्टमर आले पाहिजे आणि माझं जे काही बँक बॅलन्स आहे तो पूर्णपणे भरला पाहिजे. पण असं होत नाही. हा कलियुग आहे. कलियुगामध्ये नामस्मरणाला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. त्यातल्या त्यात स्वामींचं नामस्मरण आता हे वाढतच चाललेलं आहे. आणि माऊलींनी सुद्धा सांगितलं आहे का येणाऱ्या काळामध्ये भीतीदायक वातावरण निर्माण होणार आहे. आपल्यावर छोटी मोठी का होईना पण संकट येणार आहे, त्याच्यासाठीच आपल्याला नामस्मरण वाढवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. चला असो, तर सकाळी सकाळी तुम्ही बघितलं का भेंडीची भाजी झाली, छान अशी पोळ्या झाल्या, आहोंचा टिफिनची तयारी करून झाली. लगेचच साईड बाय साईड गाजर सुद्धा किसून घेतले. गाजर वगैरे किसून झाले, भांडी वगैरे आवरून झाली आणि लगेच इथे मला दळण करायचं होतं, ते सुद्धा दळण करायला घेतलं. कारण आपण बघितलं तर महिन्याचं हे काम असतं, मंथली आपल्याला करावंच लागतं, म्हणून दळण वगैरे करून घेतलं. तोपर्यंत आहो सुद्धा आले आणि मग नंतर आहोंचं आवरलं, आहोंना टिफिन दिला, आहो गेले. त्याच्यानंतर आपला जो काही टायमिंग आहे यूट्यूबला 2 वाजेला ब्लॉग अपलोड होतो, त्याचं काम झालं, ते करून झालं. त्याच्यानंतर दुपारचं जेवण वगैरे आटपलं सकाळचं आणि त्याच्यानंतर दुपारी लगेचच आता इथे हलवा बनवायला घेतला. थोडासा दुपारच्या ब्रेकमध्ये आराम केला तर शरीरसुद्धा आपलं शांत होतं. थोडासा आराम केला तर शरीरसुद्धा आपलं दिवसभर थकून जातं आणि मनाला सुद्धा अगदी शांतता मिळते. म्हटल्यावर पुन्हा संध्याकाळी 5ला आता मला सुद्धा माझ्यासाठी चहा बनवायचा होता, त्यासाठी म्हटलं चला आता इथे लगेचच हलव्याची तयारी करूया. तुम्ही बघितलं का खूप सारं तूप टाकलेलं होतं, कारण घरचं तूप असलं ना का अशा ज्या तुपाच्या गोष्टी असतात ना त्या खायला सुद्धा तितक्याच टेस्टी लागतात. आणि आता तर सीझन हळूहळू का होईना हलव्याचं संपत चाललेलं आहे आणि आहोंना हलवा खूप जास्त आवडतो. म्हटल्यावर आता सुद्धा काल बाजारातून 1 किलो गाजर आणलेले होते आणि 1 किलोच्या प्रमाणामध्ये अर्धा लिटर दूध आणि 2 वाटी साखर. अगदी छान टेस्टी होतो असा हलवा. ड्रायफ्रुट्स सुद्धा तुम्ही टाकू शकतात, पण ह्यावेळेस मी विसरून गेले.
छान असं खूप सारं तूप घेतलं, 2-3 चमच, त्याच्यामध्ये अगदी छान असे मऊसूद गाजर होऊ दिले 10 मिनिटं. पुन्हा त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकायचं, त्या दुधामध्ये पूर्ण शिजवू द्यायचं. अजिबात थोडंसंही पाणी शिल्लक ठेवायचं नाही. पूर्णपणे गाजर दुधामध्ये अगदी शिजून झाल्याच्या नंतर नरम होऊन जातात, छोटे म्हणजे अगदी चिमा आपण म्हणतो ना ते चिमावून जातात. त्याच्यानंतर 2 वाटी त्याच्यामध्ये साखर घालायची. कन्सिस्टन्सी याप्रमाणे ठेवली तर निश्चितच हलवा कसाही बनवा, कधीही बनवा, काहीच नाही, पण मनाची प्रसन्नता मात्र असायला हवी. मन शुद्ध असायला हवं, मनाची तयारी असायला हवी. जे करते आहे ते अगदी मनापासून केलं तरच असे स्वयंपाक टेस्टी होतात. नंतर तुम्ही बघितलं का 2 वाट्या साखर, पुन्हा ते साखरेचं पाणी होतं, छान असं वितळू द्यायचं, पुन्हा गाजरचं पाणी संपतं आणि मग गॅस बंद केला. आणि आता तयारी होती ती म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची. संध्याकाळी 6च्या नंतर देवपूजा होते आणि मग आपण लागतो स्वयंपाकाला. प्रत्येकाची घाई गडबड मात्र संध्याकाळी हीच असते. इथे बनवले होते मी मेथीचे पराठे. आजच्या कणिकमध्ये थोडंसं पाणी मी एक्स्ट्रा घातलेलं होतं, जेणेकरून पराठे अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले होते. मेथी छान अशी चिरून घेतली, त्याच्यात हळद, मीठ, 2 मिरच्या, लसूणची पेस्ट टाकली, जिरं टाकलं थोडंसं आणि नंतर लगेचच त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड केलं आणि छान असं मळून घेतलं. 4-5 पराठे बनवायचे होते रात्रीच्या जेवणामध्ये. जास्त काही जेवण नसतं, हलकं-फुलकं जेवण केलं ना रात्रीचं तर शरीरही तितकंच हलकं-फुलकं राहतं. अगदी पोट भरून रात्री अजिबात जेवायचं नाही, तर पोट भरून फक्त आणि फक्त सकाळी जेवायचं असतं. 4-5 पराठे बनवायचे होते गरमागरम, ते सुद्धा आता इथे बनवून झालेले होते आणि लवकरच किचन सोडलं, जेणेकरून पुन्हा उद्याच्या ब्लॉगची तयारी करायची असते, बाकीची पेंडिंगची कामे, उद्याचं शेड्यूल फिक्स करायचं हे आदल्या दिवशी केलं तर उद्याचा दिवस किंवा सकाळ अगदी छान आणि प्रसन्न होत असते. आणि इथे सुद्धा आता 8-9च्या दरम्यानमध्ये स्वयंपाक, कारण आहोसुद्धा येणार होते म्हटल्यावर स्वयंपाक आता गरमागरम करून ठेवायचा. आहो आल्याच्या नंतर लगेचच जेवणाला सुद्धा बसता येते. आणि तुम्ही बघता का इझिली पराठे आता लाटले जात होते, कारण मी पाणी थोडं एक्स्ट्राचं घातलेलं होतं आणि छान लागतात असे मेथीच्या भाजीचे गरमागरम पराठे. आता मेथीच्या भाजीला अजिबात टेस्ट लागत नाही आहे म्हटल्यावर शिल्लक होती म्हणून मी पराठे बनवून घेतले, कारण हिवाळ्यामध्ये जी काही भाज्यांना पालेभाज्यांना टेस्ट असते ना ते उन्हाळ्यामध्ये अजिबात नसते. आणि हळूहळू का होईना भाजीपाला सुद्धा आता महाग होत चाललेला आहे. आणि महाग झाला तरी आता आपण कितीही झालं तरी शरीरासाठी आपल्याला जिवंत राहण्यासाठी पालेभाज्या किंवा काही फळांची पदार्थांची गरज असते आणि आपण ते खात असतो, पण टेस्टसुद्धा महत्त्वाची असते. तर मला अजिबातच मेथीच्या भाजीला चव आता लागलेली नव्हती. मेथी होती का मेथा हे सुद्धा मला यावेळेस कळलं नव्हतं, कारण सगळी काही भाजी मार्केटला एकसारखी होती. म्हटल्यावर म्हटलं चला शिल्लक राहिलेल्या भाजीचा हा काही असा उपयोग करूया जेणेकरून पराठेही संपतील आणि भाजी. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला दिवसभराचं जे काही रुटीन होतं अगदी सिम्पल सिम्पल आणि बिझी रुटीन असतं. दिवसभरामध्ये बायकांना बरीचशी कामं असतात छोटी मोठी, तीच तुमच्यासोबत शेअर केली. सो तुम्हाला माझ्या डेली रुटीनचे ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. गाजरचा हलवा तुम्ही सुद्धा लास्टचे जे काही 2-3 एखाद एक महिना आता राहणार आहे मार्केटला, त्या पिरियड्समध्ये बनवून घ्या आणि मनसोक्त खाऊन घ्या. सो आजचा ब्लॉग कसा वाटला, मेथीचे अगदी सिम्पल पराठे कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स बघायला मिळतील. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर इथे सुद्धा तुम्ही बघित आहे का 4-5 पराठेच बनवायचे होते आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये मी हवी तेवढं कणिक मळून घेतलेली होती. ही कणिक जास्त काही वेळ ठेवायची नाही, जेणेकरून तिला पाणीसुद्धा सुटतं, पण थोडंसं का होईना जास्त पाणी ॲड केलेलं होतं. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉग.